आणि आता वसईमधून एक महत्त्वाची बातमी हाती येते. वसईमध्ये रेती उपसा करणाऱ्यांवरती महसूल विभागानं मोठी कारवाई केलेली आहे. तानसा आणि खानिवडे भागात ही झालेली आहे. बंदरातून बोटी या कटरनं कापण्यात आलेल्या आहेत आणि रेती उत्पादक आहेत, उपसा करणारे आहेत, ते मात्र आता रास्ता रोको करण्याच्या विचारात आहेत. या सगळ्या संदर्भात प्रभाकर कुडाळकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. प्रभाकर, नेमकी काय कारवाई करण्यात आली आहे?
रेश्मा, जे महाडच्या दुर्घटनेनंतर जो पुलाची पाहणी सुरू होती त्याचाच एक भाग होता की जो वैतरणा जो पूल होता त्याची पाहणी सुरू होती. काल जे होते जिल्हाधिकारी जे पालघरचे आहेत आणि दिल्लीची एक टीम आहे ही जी पुलाची पाहणी करण्यासाठी आलेली, कारण की वैतरणा जो पूल आहे इकडनं जो दिल्लीला जो लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत या पुलावरनं जातात, दिल्लीला जोडणारा हा जो मुख्य आहे रेल्वेचा पूल आहे त्यात तिथे जवळच रेती उपसा होत आहे. कित्येक वर्षापासूनची ही तक्रार होते की पुलाजवळ रेती उपसा झाल्याने पुलाला धोका उत्पन्न होत आहे.
हम्म हम्म
त्याच अनुषंगाने काल हे कलेक्टर आलेले स्वतः त्यांनी तिथे पाहणी केली, दिल्लीची टीम होती आणि आज सकाळपासून जे आहे हे मोठ्या प्रमाणात खानिवडे तानसा या रेती बंदरावर आता ते कारवाई करत आहेत.
बर
यासाठी खास असं पालघर जिल्ह्यातून सर्व तहसीलदार, प्रांताधिकारी, सर्व अधिकारी बोलवलेले आहेत.
हम्म
तसेच Vasai तालुक्यामधून Vasai विरारची जी पोलीस यंत्रणा आहे ही मोठ्या प्रमाणात तिथे आहे.
बर
पूर्णपणे सकाळपासून फौजफाट्यासह आहे. रेती बंदरावर ज्या बोटी होत्या, ज्या सेक्शन पंप आहेत, या आता त्या बोटी ज्या आहेत या खाडीमध्येच त्याच्या कटरने कापून किंवा त्यांना ब्लास्ट करून त्या तिथेच नेस्तानाबूत करण्यात येणार आहेत, कारण की ते पुढे त्या अनुषंगाने पुढे रेती उत्खनन झालंच नाही पाहिजे त्यासाठी.
बर
आणि ही मोठी कारवाई आहे कारण की मोठा फौजफाटा आहे आणि कलेक्टर स्वतः या उपस्थित आहेत, त्यामुळे मोठी कारवाई होत आहे.
हम्म हम्म निश्चित
त्यामुळे रेती व्यावसायिक जे आहेत ते आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. काय रास्ता रोको वगैरे मुंबई अहमदाबाद जो हायवे आहे तो रास्ता रोको करण्याच्या तयारीत आहे. रेश्मा.
नक्कीच प्रभाकर, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.